हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रोजच्या वापरातील किचन टिप्स पाहणार आहोत. किचन टिप्स नंबर एक, डोसा बनवताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवावी. फ्लेम मोठी असेल तर डोसा तव्याला चिकटतो आणि तुटतो. किचन टिप्स क्रमांक दोन, समोसे करताना मंद आचेवर तळून घ्या, समोसे खुसखुशीत बनतात. किचन टिप्स क्रमांक तीन, कोबी शिजवताना त्यामध्ये थोडेसे व्हिनेगर घाला, यामुळे भाजीला रंग छान येतो. किचन टिप्स क्रमांक चार, कोणतीही उसळ बनवताना सुरुवातीला कुकरमध्ये ती कडधान्ये शिजवून नंतर फोडणी कढईत दिली तर उसळीला तर्री खूप छान येते आणि उसळ टेस्टी बनते. किचन टिप्स क्रमांक पाच, कोणताही पुलाव किंवा जिरा राईस बनवायचा असल्यास तांदळाच्या दीडपट पाणी घालावे आणि दोन शिट्ट्या कराव्यात. भात खूपच छान मोकळा सळसळीत होतो. किचन टिप्स क्रमांक सहा, कोणतीही ग्रेव्ही बनवताना कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव येईल. किचन टिप्स क्रमांक सात, पालक पनीर बनवताना पालक उकळून नंतर तो बर्फाच्या पाण्यात घालून लगेच बाहेर काढून वाटून घ्यावा. त्यामुळे पालकाचा रंग हिरवागार राहतो आणि ग्रेव्ही पण खूपच छान बनते. किचन टिप्स क्रमांक आठ, पराठे बनवायचे असतील आणि बटाटे जास्त प्रमाणात शिजले असतील तर बटाटे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर पराठ्याचे सारण बनवा. पराठे न फुटता चविष्ट बनतील. किचन टिप्स क्रमांक नऊ, फ्रीजमधून वास येत असेल तर लिंबाच्या साली किंवा लिंबू कापून फ्रीजमध्ये ठेवा, वास येणार नाही. किचन टिप्स क्रमांक दहा, भाजीसाठी लागणारे वाटण आठवडाभरासाठी किंवा तीन चार दिवसासाठी एकदमच बनवून ठेवा, म्हणजे भाजी बनवताना वेळ लागणार नाही आणि झटपट भाजी तयार होईल. किचन टिप्स क्रमांक अकरा, रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये दही फेटून घाला किंवा काजूची पेस्ट, फ्रेश क्रीमचा वापर करा, त्यामुळे भाजीला चव छान येते. किचन टिप्स क्रमांक बारा, पुरी लाटून घ्यावी आणि तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावी, त्यामुळे पुरी तेल जास्त शोषून घेणार नाही आणि तेलकटही होणार नाही. किचन टिप्स क्रमांक तेरा, कोणतीही रस्सा भाजी पातळ झाल्यास त्यामध्ये तीळ भाजून त्याची पेस्ट करून घालावी, त्याच्यामुळे रस्सा भाजी दाटसर होण्यास मदत होते आणि भाजीला टेस्ट पण खूपच छान येते. किचन टिप्स क्रमांक चौदा, कोणतीही रस्सा भाजीला जर छानशी तर्री आणायची असेल तर भाजी बनवताना त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करावा, त्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते आणि भाजीला टेस्ट पण खूप छान येते.
अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.